नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज आहे ना तुम्हाला मेथीचे लाडू दाखवणार आहे. आता खूप थंडी पडायला लागलेली आहे आणि थंडीमध्ये खूप म्हणजे असे चांगले पौष्टिक असे मेथीचे लाडू असतात, तर त्यासाठी ना सगळेजण मेथीचे लाडू बांधून घेतात. तर आपण पण चला आता मेथीचे लाडू करून घेणार आहेत ना, तर त्यासाठी साहित्य किती लागणार आहे त्याचं प्रमाण तुम्हाला दाखवते आणि योग्य प्रमाणात म्हणजे साहित्य घेतलेलं आहे ते तुम्ही अशा प्रमाणात जर केलं ना तर तुम्हाला खूप छान असे लाडू होतील. आणि किती आणि कशासाठी काय ते मी सगळं तुम्हाला सांगते. त्याप्रमाणे जर तुम्ही लाडू केले तर खूप छान होतील. आमच्याकडे जास्त कडू लाडू आवडत नाही, त्यामुळे माझं असं प्रमाण आहे, तर ह्या प्रमाणात जर लाडू केले ना तर कडू होत नाही. आणि जर तुम्हाला जास्त कडू खायचं असेल तर काय कमी करायचं आणि काय नाही मी तुम्हाला सांगते आता. तर चला तर तुम्हाला मेथी सांगते मी. ही घेतलेली आहे मी अर्धा किलो मेथी. तर आमच्याकडे जास्त कडू खात नाही, त्यासाठी मी अर्धा किलो मेथी घेतलेली आहे. आणि त्यासाठी मी ना हे तीन पावशेर गहू आहेत. पावशेर मोजून दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, पावशेरचं माप, आस्तेरचं माप आहे ना, हे दीड आस्तेर घेतलेलं आहे मी. तर तुम्हाला दाखवते मी आता. अशा पद्धतीने जर करून घेतलं ना व्यवस्थित तर आपले लाडू खूप छान होतात. आणि ज्याला कडू लागत असेल ना त्याने आस्तेरवर गहू घातले तर चालतं. तर बघा हे एक माप आणि हे आपलं अर्धा माप. हे पहा, हे झाले आपले तीन पावशेर गहू. तर आणि सपाट शेर घेतलेले, म्हणजे स सपाट शेर गहू तीन पावशेर आलेले आहेत ते. तुमच्याकडे जर माप आस्तेरचं असेल ना तर एक आस्तेर आणि अर्धा आस्तेर घेतलेलं आहे. तर आपली मेथी बघा किती आलेली आहे. ही आपली अर्धा किलो मेथी. तर बघा आपली अर्धा किलो मेथी म्हणजे अर्ध्या मापपेक्षा जास्त आलेली आहे. तर एवढी अर्धा किलो मेथी भरपूर होऊन जाते. तर एवढ्या याला मी एवढे गहू घेतलेले, अर्धा किलो याला दीड किलो गहू घेतलेले, वजनी घेतले तर दीड किलो गहू येते आणि अर्धा किलो मेथी आहे. त्यासाठी मी बघा आता तुम्हाला खोबरं दाखवते, म्हणजे सगळं साहित्य दाखवते. त्यासाठी घेतलेलं आहे मी अडीच किलो गूळ. तुम्हाला जर कडू खायचं असेल तर तुम्ही दोनच किलो गूळ टाकू शकता, पण आम्हाला मुलं जास्त खात नाही कडू, म्हणून आम्ही अडीच किलो गूळ टाकणार आहे त्याच्यामध्ये. त्यासाठी घेतलेलं आहे मी एक किलो खोबरं. हे तुमच्यावर आहे, तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर त्याबद्दल तुमच्यावर आहे अंदाज. तर एक किलो खोबरं घेतलेलं आहे, अर्धा किलो खारका घेतल्या. त्याचं पुढचं ते साल असतं म्हणजे हे असतं ना फोत्र सारखं ते काढून घेतलं. परत नंतर बी काढली आणि दुपारी बघा मी आता त्यांना थोडंसं ठेचून घेतलं, म्हणजे आपलं मिक्सरचं भांडं खराब होऊन जातं ना, त्यासाठी असं करून घेतलं. आणि नंतर उन्हात ठेवलेलं होतं, आता त्यांना मिक्सरमध्ये काढणार आहे. तर बघा मस्त असे थोडे झालेले आहेत ते आता. तर आपण त्यांना आता थोडेसे अजून परत खलबत्त्यात थोडे कुटून घेणार आणि मग नंतर मी मिक्सरमध्ये काढून घेणार. ही अर्धा किलो खारीक घेतलेली.
तर तुमच्यावर तुम्ही एक किलो घ्या, दीड किलो घ्या, तुमच्या अंदाजानुसार. हे नंतर ड्रायफ्रूट घेऊ शक घेऊ शकता, पण मेथी आणि गहू योग्य प्रमाणातच घ्यायचं आहे. नंतर मी घेतलेली जवस, जवस बी आता याच्यामधून अर्धी जवस टाकणार आहे मी. तर जवस पण खूप छान असते थंडीसाठी, कंबर वगैरे दुखत नाही त्यासाठी जवस आणि हात पाय पण दुखत नाही त्यासाठी जवस पण घेऊन घ्यायची, चांगली असते ती अर्धी टाकणार आहे. नंतर नंतर तुम्हाला दाखवते, हे दोन तेलचं पॉकेट घेतलेले आहेत आणि परत जर लागलं तर मी अजून टाकून घेणार आहे. म्हणजे दोन पॉकेटमध्ये पूर्ण आपलं पाक हे करण्यासाठी ठेवणार आहे मी, गुळाचा गुळ वितळण्यासाठी आणि जे डिंक वगैरे तळण्यासाठी स्पेशल याच्यामधून घेणार आहे. तर हे आपलं शंभर ग्रॅम डिंक आहे, तुमच्यावर तुम्ही पाव किलो घाला, अर्धा किलो घाला, ते नंतर ते वस्तू आहे आपल्यावर आहे. तर काजू बदाम आणून घेतलेले दोन दोनशे ग्रॅम. आणि हे आपलं शिंगाड्याचं पीठ असतं, तर हे पण खूप छान असतं थंडीचं, कंबर वगैरे दुखत नाही, हातपायांना म्हणजे पौष्टिक सगळं असं जर टाकलं ना तर आपले लाडू खूप छान होतात. आणि हिवाळ्याचे हे पौष्टिक लाडू चांगले असतात, तर त्यासाठी ना सगळेजण असे लाडू करून घेतात. तर म्हटलं चला प्रमाणात सांगते मी तुम्हाला आता, आणि असं योग्य प्रमाण दाखवलेलं आहे. आता मी एक गहू आहेत ना, आपल्याला गहू भाजून लाडू करायचे. पीठ भाजून जर केलं ना तर मग म्हणजे पीठ पण भाजून करतं कोणी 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 गहू भाजून करतं, तर गहू पण आहे ना योग्य भाजायचा मस्त असा थोडासा असा हलका हलका झाला भाजून की समजायचं आपले गहू आता मस्त झालेले आहेत. आणि गहू भाजल्यानंतर असे हलके होतात आणि कलर थोडासा चेंज होतो त्यांचा. आणि मंद म्हणजे फुल गॅसवरती करायचं, थोडा पण हलवतच राहायचं, त्याला असं लागू द्यायचं नाही खाली. आणि नंतर कमी गॅस करायचा, मस्त कमी गॅसवरती त्यांना तोपर्यंत भाजायचे हळूहळू हळू ते असे फुटायला लागताना तसे फटर फटर आवाज येतो त्यांचा गहूंचा, तोपर्यंत ते आपल्याला मस्त भाजायचे आहेत. असे काळे कलर करायचा नाही, त्यांचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही, फक्त असे थोडेसे ब्राऊन कलर होईल ना तोपर्यंत असं मस्त थोडं असं लालसर लालसर कलर आला तोपर्यंत असं मस्त भाजून घ्यायची. वास यायला लागतो ना गहूचा छानसा असा वेगळाच वास येतो आपला. आपण भाजणी वगैरे करतो तेव्हा कसं ते आपण भाजतो त्याप्रमाणेच असं मस्त गहू आपल्याला भाजून घ्यायचे. तर चला, जर तुम्हाला मेथी पण जर भाजायची राहिली ना तर तुपामध्ये जर भाजली ना तर मेथी अजिबात कडू लागत नाही. तर मेथीसुद्धा तुपामध्ये भाजून घेता, पण आम्ही जास्त म्हणजे असं मेथी थंडीची चांगली असते खाणं, तर त्यासाठी जास्त विधील तुपात भाजली तर मग कडू लागणार नाही, तर मग ते लाडू पण काय, त्यासाठी मेथी वगैरे आम्ही काही भाजत नाही. तर आम्ही फक्त असंच गहू भाजून घेतो. तर चला आता गहू कसे भाजायचे मी ते तुम्हाला दाखवते. आणि जर सुट्टा गूळ जर घेतला ना तर त्याचे पण खूप छान लाडू होतात. तर हे पण असं बेलीचं गूळ सारखं म्हणजे पाच किलोची बेलण्यामधूनच फोडून आणलेलं आहे, तर खूप छान आहे हा गूळ पण, त्याचे लाडू खूप छान होतात. तर त्यासाठी असा गूळ आणून घेतलेला आहे. तर चला आता खारीक बारीक होत नाही ना, तर आपण उन्हात ठेवलेली होती ना, आता या दिवसात एवढं ऊन पडत नाही, तर मी ना मस्त खारीक फोडून त्याच्या बी वगैरे काढून घेतलेलं आहे. तर तिला आहे ना असं मस्त भाजून घ्यायचं आपण मंद गॅसवरती.
तर मंद गॅसवरती ना मस्त असं भाजून घ्यायची, म्हणजे तिला आहे ना जो ओलापणा असतो ना तो कमी झाला की आपले ह खारीक आहे ना मस्त बारीक दळली जाईल, त्यासाठी आहे ना असं मस्त भाजून घेते तिला. तर मी खारीक काढून घेतलेली, मस्त भाजून घेतली तिला. आता मस्त पाच मिनिटं झालेली, आता गहू मस्त फुटायला लागलेले आहेत आपले. आणि बघा जे गहू भाजले गेले ना ते मस्त असे पांढरे पांढरे होत आहे आणि जे आपले भाजलेले नाही तर ते असे वेगळेच दिसतात. भाजलेले गहू असे वेगळेच दिसतात, त्याच्यामध्ये थोडासा मध्ये आवाज यायला लागला आता. पण त्यांना असे चांगलं कलर थोडे बदलापर्यंत भाजायचे, म्हणजे आपले लाडू आहे ना जास्त असे भुरे भुरे दिसत नाही आणि असे पिवळे पिवळे दिसताना तसे म्हणजे मस्त असे लाल जर लाडू आहेत आपले मस्त. तर छान असे मस्त कलर येतो आपल्या लाडूंना, नाही तर असे भुरे भुरे दिसतात मध्ये लाडू तसे दिसत नाही, खूप छान होता. पीठ चांगलं भाजायचं नाही तर कच्चं पण लागतं ते खाताना पण. आपण कसं तेल टाकून कसं छान भाजतो ना पीठ, तर मग गहू सुद्धा वरचं वरचंच कातडं भाजलं म्हणजे त्याचं ते साल असतं ना तेच भाजलं जातं, आतून बी चांगला भाजला गेला पाहिजे तो, त्यासाठी त्याला चांगला असं भाजायचे. नुसतं थोडे असे भाजून घ्यायचे नाही त्यांना एका याला दहा पंधरा मिनिटं असे मस्त भाजत राहायचे. तर असं मस्त गहू भाजून घ्यायचं. आता लगेच मेथी भाजून मेथीचं गहूचं दळण दळून ठेवायचं. ज्या दिवशी आपल्याला लाडू करायचं आहे त्या दिवशी आपले गहू मस्त झालेले आहेत, ते तुम्हाला दिसत नसेल मोबाईलमध्ये, मस्त झाले गहू आपले बघा, मस्त खूप असे गहू मस्त फुट्टा आहे. तर हे बघा मस्त लालसर कलर झालाय मध्ये मध्ये. हे बघा हे कसे दिसत आहे पांढरे, आणि हे बघा हे कसे पिवळे पिवळे दिसत आहे थोडे, कलर बघा मस्त झाला की नाही. असे छान असे भाजून घ्यायचे, नंतर आपल्याला पीठ भाजण्याची गरज राहत नाही. आणि ना ताई पूर्वतयारी करून घ्यायची, खारीक फोडून घ्यायची पहिले, खोबरं किसून घ्यायचं, सगळं जर पहिले करून ठेवलं ना आपण तर मग नंतर आपल्याला एकच दिवशी जर करायला घेतलं ना तर खूप थकल्यासारखं होतं. पहिले सगळं पूर्वतयारी करून घ्यायची, मस्तपैकी आपण खोबरं खारीक सगळं किसून काजू बदाम सगळं हे बी काढल्यानंतर गहू आपलं ते भांडं गरम. तर चला आता आपल्याला लाडू करून घ्यायचं आहे, त्यासाठी सगळं साहित्य मी तयार करून घेतलेलं आहे. बदाम काजू सगळं फोडून, गुळ फोडून घेतला. आता हा आम्ही ना अडीच किलो गुळ घेतलेला आहे, तर आपण तो ना आता ठेवून घेणार आहे. तर हे पहा अडीच किलो गुळ मोठ्याच पातेल्यात ठेवला मी, मस्त जड पातेल्यात ठेवायचा, म्हणजे लागत नाही काही नाही, आणि लवकर टाइम बी लागला तर काही टेन्शन राहत नाही, तर लागत नाही तो. स्टीलच्या पातेल्यात नाही ठेवायचा, मस्त ॲल्युमिनियमचं त्याचंच पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये खूप छान होतो. आपण आता ते त्याच्यामध्ये तेलाचं पाऊच फोडून टाकणार आहे. तर हे बघा एक तेलाचं पाऊच फोडते, हे पूर्ण पाऊच टाकून देणार आहे मी.
तर हे दुसरं पाऊच फोडलं मी, हे पण टाकून देते. आणि मस्त आपला गुळ आहे ना बारीक फोडला ना मग तर लवकर चांगला होतो, वितळायला काही टाईम नाही लागत मग. तर चला म्हटलं आता पटापट तेलाचे पाऊच टाकून देते. आणि नंतर आपल्याला एका साईडला आता डिंक तळायचं आहे. हे आता पूर्ण दोन पाऊच टाकून दिलेले आहे. डिंक तळण्यासाठी ना वेगळा घेणार आहे मी तेल, म्हणजे मग ते कसं डिंक तळायला पण थोडं आपलं तेल लागतं ना, मग इकडे कमी पडून जातं मग ते, त्यासाठी ना मी हे दोन पाऊच टाकून दिलेले आहे. आणि आता आपल्याला दुसरं तेल वापरायचं आहे डिंक तळण्यासाठी. तर आता थोडं मिक्स करून देते मी. तर बघा गूळ मस्त आहे ना आपला, आणि चिक्कीचाच गूळ येतो. तरी आपण सुट्टा गुळ आणलेला आहे, तर सुट्ट्या गुळ नाही ना खूप छान असे लाडू होता सुट्ट्या गुळाने. तर मी दरवर्षी करते ना, तर मी सुट्ट्या गुळानेच करून घेते. तर म्हटलं चला आता आपण आपला गुळ बी तळतोय तोपर्यंत आपण आहे ना आता मस्त डिंक तळून घेणार आहे. तर बघा आपला डिंक मस्त असा बारीकच आणलेला आहे आणताना, तर त्यामुळे त्याला काही एवढा टाईम लागणार नाही आहे. तर बारीकच डिंक घेऊन आलेले ते. आणि इकडे पण लक्ष ठेवायचं, आपलं गुळ पण हलवत राहायचं मध्ये मध्ये आणि तळताना. आणि इकडे डिंक पण करते मी. आणि इकडे बघा मध्ये मध्ये गुळ पण बघून घेते, कसं लागायला नको खाली म्हणून त्याला पण हलवत राहते. आणि त्याला थोडं कमी गॅसवरतीच ठेवलेलं आहे मी, हळूहळू बरोबर होईन असं. तर आपलं तेल तपतंय आता. आता आपण आहे ना डिंक तळून घेणार आहे. असं थोडा थोडा टाकून ना तळून घ्यायचं. बघा किती मस्त फुलतोय आपला डिंक, तर पाक किती भारी झालेला आहे. आणि चांगला जर असा बारीक राहिला ना तर त्याला काही डबल करण्याची गरज राहत नाही, त्याला लगेच काढून घ्यायचं आहे. तर बघा मस्त तळला गेला आपला डिंक. आणि बघा तुम्हाला दाखवते मी, बघा चांगला असल्यामुळे ना काहीच लागलं नाही त्याला, तेव्हाच तळला गेला तो. आता हा पण मी अशाच पद्धतीने तळून घेते, थोडा मिक्स करून घेते चांगला. तर चला अशाच पद्धतीने सगळं डिंक तळून घेते. मध्ये मध्ये ना आपला गुळ पण हलवत राहायचा आहे. आता माझं डिंक तळणं झालेलं आहे, आता एकच शेवटचं राहिलेलं आहे थोडंसं, तेवढं करून घेते. आणि आता मी गॅस बंद करून देते. आपलं डिंकाचं काम झालं, आपलं डिंक तळणं पूर्ण झालेलं आहे. आता आता मी मस्त गुळाचंच बघा पूर्ण असं हलवून देते. अजून आपला गुळ काहीच झालेलं नाही, त्याला कमी गॅस केलेला होता ना, तर त्यामुळे आता मी त्याच्याकडे लक्ष ठेवते. आणि आता फुल गॅस करून आहे ना त्याला हलवतच राहते, म्हणजे आपलं पटापट गुळ होईल. आपल्या आता संध्याकाळ होण्यामध्ये आलेली आहे. आणि आता म्हटलं चला संध्याकाळी चहा पाणी सगळं कपडे वगैरे आवरून घेतले, घ घड्या वगैरे घालून घेतल्या आणि मग लटकली मी आता कामाला. म्हटलं संध्याकाळीच करून घेते आता चला.
तर याला आहे ना चांगलं पाच मिनटं आता चांगलं हलवून घेते. तर बघा आपला डिंक मस्त तळलेला आहे. जो आपण दारावरती घेतो ना तो खूप असा म्हणजे तळायला गेलं ना तर खडे खडे असतात, लवकर तळला जात नाही. हा दुकानावरचा बघा किती छान झालेला आहे, मस्त बारीक आलेला होता ना, म्हणजे आणतानाच त्यांनी दुकानदा दुकानावरती बारीकच ठेवलेला होता, म्हणजे कुटून ठेवलेला होता का काय, खूप छान होता. तर बघा एवढसा डिंक होता आपला पण किती छान झालेला आहे. आणि जो आपण दारावर घेतो ना तो एवढा फुलत पण नाही काही नाही. हा भारी डिंक असतो ना तर याच्याने म्हणजे हा चांगला फुलतो. आणि शंभर ग्रॅम डिंक होता, तर बघा केवढा झालेला आहे. तर बघा आपण आहे ना आता हे आपलं गव्हाचं पीठ दळलेलं आहे. काल गहू भाजून घेतलेले होते आणि ते बघा मस्त काल संध्याकाळी मस्त गहू भाजून घेतले आणि ते दळून घेतलेले आहे. तर ते मी आता टाकून घेते गव्हाचं पीठ. पहिले ना खाली गव्हाचं पीठ टाकायचं. हे आपलं शेरभर म्हणजे सपाट शेर गहू आहेत आणि जे माप घेतलेलं होतं ना मोजताना दाखवलेलं तो आस्तेर होता आणि एक आस्तेर आणि नंतर सपाट आस्तेर घेतलेलं होतं. तर बघा आपलं एवढं पीठ आलेलं आहे. म्हणजे मग ते लाडू ना जास्त कडू पण नाही होत, त्यासाठी ना आम्ही गहू जास्त घालून घेतो. नंतर आपण टाकणार आहे आता त्याच्यामध्ये साहित्य. तर आता मी पटापट त्याच्यामध्ये सगळे साहित्य टाकून घेते. आपण सगळं तयार करून घेतलेलं आहे. हा बघा आता आपण टाकतोय आता डिंक. हे बघा हे टाकते खारीक. हे बघा हे टाकते आपलं खोबरं. तर हे आपलं टाकते खोबरं. टाकल्यानंतर टाकून घेतोय आपण आता हे शिंगाड्याचं पीठ, काजू बदाम. हे आपलं काजू बदाम टाकून घेतलं, शिंगाड्याचं पीठ टाकून घेतलं. हे टाकते जवस. पण आता चांगलं मिक्स करून घेते आणि नंतर आपल्याला मेथीचं पीठ टाकायचं आहे वरून. चांगलं त्याला एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिक्स करून. आपलं मेथीचं पीठ आहे हे टाकून घेते मी आता. मेथीचं पीठ आहे ना वरून टाकायचं आहे. हे पण मस्त कालं दळून टाकलं मी.
हे बघा आपल्याला असं करावं लागतं मेथीच्या लाडूचं आपल्याला बघा. आणि गुळाचा कलर थोडा चेंज झाला की म्हणजे झालं. आणि एक पण अशी गठोळी दिसत नाही पहा कसं झालेलं आहे आपला पाक. बघा एक सुद्धा गाठ दिसत नाही तुम्हाला, म्हणजे आपलं हे लाडूचं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. आता हे आपण टाकून द्यायचंय. तर बघा मध्ये कसे खडे राहून जात आहे, नंतर नंतर असं हळूहळू टाकायचंय. एक खडा पडला. ती बघा अशी मस्त तेलात तळली जाते, म्हणून मेथी ना वरती टाकायची, म्हणजे लाडूला आहे ना थोडा कडूपणा कमी येतो. आपल्याला मेथी भाजायची गरज नाही राहत, मग आपलं कडक तेल असतं ना तेलामध्येच होऊन जाते. तर बघा किती छान होतोय. आणि आपण दोनच किलो तेल टाकलेलं आहे, अडीच किलो गूळ टाकलेला आहे, सपाट शेर मेथी टाकलेली आहे, एक अर्धा किलो अरे सपाट शेर गहू टाकलेले, सॉरी हा सपाट शेर गहू टाकलेले आहे आणि अर्धा किलो मेथी टाकलेली आहे. आणि जास्त कोरडे पण येत नाही, काही नाही, खूप छान होता लाडू. दोन किलो तेल भरपूर मस्त होतं. आणि दळताना आहे ना जास्त जाड पण दळायचं नाही आहे, तो जास्त दळ जाड दळल्याने ना लाडूसुद्धा असे रुखे रुखे होता. करताना असे रव्या रवा जास्त घ्यायचा नाही आहे, मध्यम असा असं थोडंसं बारीक रवा दळायचं, जास्त जाड दळायचं नाही आहे ते. तर बघा आपलं तेल किती जास्त होतं तरी पण बघा खूप छान असं मस्त गुळाचा वास येतोय छान. चांगलं असं एकजीव करून घ्यायचंय त्याला. बघा नंतर आपलं पीठ चांगलं फुलतं, त्याला चांगलं असं मिक्स करत राहायचंय, लगेच असं लाडू बांधायचं नाही. चांगलं मिक्स केलं की मग लाडू बांधायला घ्यायचं, तोपर्यंत आपलं पीठ पण चांगलं फुलत राहतं. बघा खाली काही काही ठिकाणी असं कोरडं राहून जातं, तर त्यासाठी ना चांगलं मिक्स करावं लागतं त्याला. तर हे बघा कुठं कुठं असं आपलं पीठ निघतंय अजून कच्चं. काही नाही, खूप सोपे लाडू असतात ते मस्त बांधायला. फक्त ते गुळाचं गुळ वगैरे व्यवस्थित करायचं, मग काही नाही एवढं. आणि प्रमाण परफेक्ट प्रमाणे जी शिकवबाई असेल ना तिला सुद्धा जमेल अशा पद्धतीने करून बघा, खूप छान होता लाडू, अजिबात कडू होत नाही. मुलं आवडीने खातात, ज्याला आवडत नाही ना तो मुलगा सुद्धा खाईन, असं प्रमाणातच करतो. आम्हाला पण जास्त कडू चालत नाही म्हणून. लय मी आता. आणि तुम्हाला जर कडू खायचं असतील ना तर तुम्ही दोनच किलो गुळ टाकायचा आहे. आम्ही जास्त कडू खात नाही ना, मुलं खात नाही म्हणून तर दोन किलो बी गुळ आणि दोन किलो तेल बी टाकलं तरी चालतं, अर्धा किलो मेथीला. तर बघा आपले लाडू किती छान होत आहे आणि पटापट वळले जात आहे.
तर आता अशा पद्धतीने मी पटापट लाडू बांधून घेते. ते कसे पटापट बांधावं लागतं तर बघा किती छान होत आहे ना. तर चला अशा पद्धतीने सगळे लाडू बांधून घेते, मग दाखवते तुम्हाला. तर या मग सगळेजण मेथीचे लाडू खायला. तर बघा आपले लाडू आता बांधणं झालेलं आहे ना, खूप छान असे मस्त लाडू बांधून घेतलेले आहे आणि भारी झाले आपले लाडू. तर बघा अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. आता आपले लाडू झालेले आहेत. तर कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.